एका ठेकेदाराच्या मनमानीमुळे पुणे महानगरपालिका आणि पुणे पोलीस प्रशासन दिवाळीच्या तोंडावर आमने सामने उभे राहिले आहेत. हा केवळ रस्त्यांच्या खोदकामाचा वाद नाही, तर पुणेकरांच्या जीवाशी आणि सार्वजनिक पैशाच्या अक्षरशः तीनशे कोटींच्या नुकसानीशी जोडलेला एक गंभीर राजकीय संघर्षनामा आहे. ऐन दिवाळीच्या धामधुमीत पुणे महानगरपालिकेने पोलीस विभागाच्या एका अति महत्त्वाच्या ठेकेदाराला थेट इशारा दिला आहे. दिवाळीपर्यंत खोदकाम थांबवा, नाहीतर दंडात्मक कारवाईला समोर जा. पण या एका आदेशामागे लपला आहे एक मोठं राजकीय नेक्सस आणि पुणेकरांच्या खिशाला बसणारा करोडो रुपयांचा फटका. काय आहे हे प्रकरण, चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. पुण्याची मध्यवर्ती पेठ लक्ष्मी रोड मंडई परिसर, जिथे दिवाळीच्या खरेदीसाठी पुणेकरांची तुफान गर्दी उसळली आहे. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी पोलीस आयुक्त, वाहतूक उपायुक्त पातळीवर बैठका सुरू आहेत. भिडे पूल तात्पुरता वाहतुकीसाठी खुला करावा लागतोय. वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी पोलीस धावपळ करत असताना त्याच पोलीस प्रशासनाच्या एका सीसीटीव्ही केबल टाकणाऱ्या ठेकेदाराने नियमांचे अक्षरशः पाय मल्ली केली आहे. मनपाच्या नियमानुसार पावसाळ्यात मे ते सप्टेंबर खोदकामाला सक्त मनाई आहे. केवळ अति तातडीच्या कामांना मर्यादित परवानगी दिली जाते. या ठेकेदाराला पेठांच्या भागापुरती परवानगी असताना त्याने शहरात परवानगी नसलेल्या भागात गुपचूप खोदकाम सुरू केलं. इतकंच नव्हे तर दररोज काही मीटर खोदकाम अपेक्षित असताना त्याने किलोमीटर अंतराचे खोदकाम केले. महापालिकेच्या पथ विभागाने खोदकाम केलेल्या रस्त्यांचे फोटो, कागदोपत्री पुरावे जमा केले आणि थेट पोलीस आयुक्त amitesh kumar यांच्यासमोर सादर केले. मनपाच्या या पुरावा आधारित कारवाईमुळे पोलीस आयुक्तांना अखेर हस्तक्षेप करावा लागला आणि त्याने संबंधित ठेकेदाराला तातडीने दिवाळीपर्यंत काम थांबवण्याचे कठोर आदेश दिले. पण या संघर्षाचं राजकारण काय आहे? एक शासकीय ठेकेदार दुसऱ्या शासकीय संस्थेचे म्हणजेच महानगरपालिकेचे नियम इतक्या सहजपणे कसा तोडतो? यामागे आहे पुण्यात वर्षानुवर्षे चाललेल्या खोद आणि कमाव हा पॅटर्न. पुण्यातील रस्त्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो Defect Liability Clause म्हणजेच D L C. या क्लॉजनुसार रस्ता बनवणाऱ्या ठेकेदाराला पाच वर्षापर्यंत रस्त्यावर काही बिघाड झाल्यास तो मोफत दुरुस्त करावा लागतो. महानगरपालिकेने नुकत्याच बनवलेल्या सुमारे तीनशे कोटी रुपयांच्या रस्त्यावरही अशा अत्यावश्यक कामासाठी खोदकामाची परवानगी दिली आहे.
रस्ता खोदकाम झाल्यास मूळ ठेकेदाराची पाच वर्षाची मोफत दुरुस्ती करण्याची जबाबदारी तात्काळ रद्द होते. याचा अर्थ काय? रस्ते खोदकाम करणाऱ्या ठेकेदाराला खोदकामाचा खर्च मिळतो आणि मूळ रस्ता बनवणारा ठेकेदार पाच वर्षाच्या देखभालीच्या जबाबदारीतून मुक्त होतो. म्हणजे हे रस्ते लवकर खराब झाल्यास ते पुन्हा बनवण्याचा तीनशे कोटीहून अधिकच बोजा पुणेकरांच्या करावर पडणार. राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार गटाचे Prashant Jagtap यांनी थेट टीका केली आहे की त्यांच्या मते सध्याचे त्रिपक्षीय सरकार म्हणजेच महायुती हे ठेकेदार धार्जिणी भूमिका घेत आहे. त्यांच्या कमकुवत निर्णय क्षमतेमुळे नागरिकांचे जीव धोक्यात आले आहेत. दोषी कंत्राटदारांवर कारवाई होत नाही आणि महानगरपालिकाला नुकसान भरपाई देण्यापासून वाचता येते. यामुळे महानगरपालिका प्रशासन थेट ठेकेदार लॉबीला संरक्षण देत असल्याचा नागरिकांचा आरोप आहे. जोपर्यंत पुणेकर सुरक्षित प्रवास करत नाही तोपर्यंत महानगरपालिका प्रशासनाने ठेकेदार धार्जिणी भूमिका सोडून नागरिक धार्जिणी भूमिका घ्यावी, हेच या दिवाळीत सर्वात मोठे राजकीय आव्हान आहे. कारण पुण्यात रस्त्यावरील धूळ आता थेट राजकीय आखाड्यापर्यंत पोहोचली आहे. तर प्रेक्षकांनो, तुमचे काय मत आजच्या व्हिडिओवर? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh या आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.